हाय, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे ओरिजिनल आहे ते दाखवणार आहे. मी कशी राहते घरात, माझं वागणं, माझे लेकरं सांभाळणं, जे काही आहे ते. तर कोणी वाईट कमेंट करू नका. तुमच्याकडे जर काही सल्ले असतील माझ्यासाठी तर प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा, मला आवडेल. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी पसारा दाखवला आहे. 3 महिने गावाकडं होते. मी आत्तापर्यंत कधीच माहेरला एवढे जास्त दिवस राहिले नाही, डिलिव्हरीमध्ये सुद्धा नाही. माझं ऑपरेशन झाले आणि माझे आई पप्पा मला जाऊच नको म्हणत होते, पण दिवाळीपर्यंत राहा म्हणत होते. लेकरं एवढे सतवत होते ना की बस, म्हणजे मी खूप परेशान झाली होती, म्हणून मी आली.
आहेत का बारीक बारीक करून तव्यावर तेलामध्ये फ्राय कर, म्हणजे भेंडी ती चपाती लई भारी लागते.
म्हणजे दोडके आणि भेंडी एकाच दिवशी, सॉरी, भेंडी आणि कारले एकाच दिवशी.
कारले. कारले बारीक बारीक करायचे, एकदम तेलामध्ये हे करायचं, कडवटपणा निघून जाते.
<laughs> बरं करते. आज वाटाले गावाकडच्या सारखं नसतं, म्हणजे दरवेळेस गेलं की कॅरी बॅगमध्ये थोडा थोडा भाजीपाला घेऊन येतो ना, तर आज पिशवी भरून भाजीपाला आणला ना, गावाकडची आठवण आली. टमाटर कसे होते तिकडं?
30 रुपये किलो.
आणि इकडं 60 रुपये किलो आहेत ना? एवढा फरक? लय कंबर दुखायले हो बेकार, भांडे म्हणजे थांबून थांबून. रोज आज घासा उद्या घासा म्हणत नाही, म्हणजे रोज दिवस जात होता. म्हणजे आता तसं कसं बी तुम्ही बी नाही घरी, करा म्हणून केली. आणि असे कधी झालेत गाजर डाग डाग?
हे होय. अरे पाऊस कसा आहे कंटिन्यू? खाऊन बघितला हो, नंबर एक आहे.
थोडं असं निवडून आणायचं ना बघा.
निवडून निवडून काय आता अशीच होते. मी म्हणलो आता कोंबड्या घरी हलवा.
एका साईडला ठेवा हा. मी मी करते हो सर का.
अरे मला आवडते.
तुम्हाला आवडते पण तुम्ही बी आत्ताच आला हो की बस. तीन मका कशाला आणला हो?
तीन नाही बाळा, चार होते.
तो चार. मी म्हणली होती बरं तुम्हाला लई आणू नका मक्का म्हणून.
आणू नका मका मका.
सीट घरी आले की लेकरांचे एवढे नाटकं सुरू होते. त्यांना असं वाटतं की पप्पा फुल टाईम त्यांच्यासोबत असावं. सीट सकाळी येतात आणि मग जेवण वगैरे करून झोपलं की दिवसभर झोपतात आणि मग नंतर 5-6 वाजता उठून आणि परत कामाला जातात. मग त्याच्यामुळं ध्रुवीला आणि बच्चूला त्यांना टाईम देता येत नाही, म्हणून ध्रुवीना एवढे नाटकं करते तिच्या पप्पासमोर. तिला असं वाटते काय काय सांगू, काय काय बोलू पप्पासोबत. मग आणि मला काम करायला उशीर झाला होता. मग मी नंतर कपडे पण धुवायचे होते, खूप सारे कपडे धुले आणि काही जिरे परत हळद वगैरे आणले होते, सगळे भांडे वगैरे लावले आणि सगळे डब्यामध्ये भरून ठेवले.
म्हणजे सगळं व्यवस्थित नीटनेटकं असल्यावर घरामध्ये खूप प्रसन्न वाटते ना. आणि मग कपडे वगैरे धुले आणि लेकरांना घेऊन आता मला खूप भूक लागली होती आणि सकाळी सकाळी आम्ही जेवण केलं होतं. मग आता काय खायचं म्हणून मी उगं तेच आणलेलं काहीतरी थोडंसं खावं म्हणून खाल्ले. आणि मग ध्रुवीला बच्चूला घेऊन गॅलरीमध्ये मग त्यांना काही काही शिकवते आता थोडा वेळ. आणि मी म्हणजे असं शिकवायचं म्हणजे त्यांना असं प्रेशर म्हणून नाही, थोडंसं असं नॉटी, थोडंसं मज्जा, हसणं खेळणं असं करत शिकवते, ज्याच्यामुळे त्यांना पण ऐकायला मज्जा येते आणि त्यांनी म्हणतात. आणि माहीत आहे ध्रुवीनं ना असं कंटिन्यू पाढापाठ केलेला नाही बरं का. मी म्हणायची, तिनं फक्त माझ्या मागं ऐकायची ऐकायची आणि तिनं ऐकून ऐकून लक्षात ठेवली आणि 4 दिवसामध्ये तिनं पाढा पण पाठ केली. असं नाही की मी कंटिन्यू म्हणायची, मी माझं कामं करताना म्हणायची, भांडे वगैरे घासताना, त्यांच्यासोबत खेळताना, आणि मी सगळ्या गोष्टी तिला असं शिकवते.
तर आजच्या व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.